मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद या विद्यालयातील विद्यार्थी सोहम संतोष गाडेकर इयत्ता नववी आणि मुंबई येथे झालेल्या twenty two Indian International Mumbai India दोन हजार चोवीस कराटे चॅम्पियनशिपमध्ये प्रथम क्रमांक मिळून गोल्ड मेडल व ट्रॉफी मिळवली. कुमार सोहम गाडेकर याला नाशिक जिल्हा कराटे संघटनेचे अध्यक्ष रमेश भडांगे, प्रशिक्षक निनाद भडांगे, पालक संतोष गाडेकर तसेच ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अनिल पगार, नितीन जाधव, वर्ग शिक्षिका अश्विनी पाटील यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. कुमार सोहम गाडेकर याने मिळविलेल्या यशाबद्दल मविप्र संचालक रमेश पिंगळे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पिंगळे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्करराव डोके, उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ पिंगळे, अभिनव शालेय समितीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन शालेय समितीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दिनकरराव पिंगळे, सर्व स्कूल कमिटी सदस्य, सभासद, ग्रामस्थ, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनीच कुमार सोहम गाडेकर याचं अभिनंदन केलंय. Star twenty four fast news साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.